चारी मुंड्या चित. अरे विरोधी पक्ष नेता बनायचे एवढे पण आमदार नाही दिले. मी विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात बोललो मुख्यमंत्री झाल्यावर. मी म्हणालो, माझ्या बाजूला देवेंद्र फडणवीस बसले होते. मी म्हणालो, काही लोक म्हणत होते की हे जे गेलेत ना एकनाथ शिंदे बरोबर, त्यातला एकही आम्ही निवडून येऊ देणार नाही. मी म्हणालो, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मी आणि देवेंद्रजी मिळून दोनशे पार केल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर हा एकनाथ शिंदे गावाला शेती करायला जाईल. आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस आले, आता हे दोनशे तेहतीस वाय. म्हणजे इथं आल्यानंतर छाती अभिमानाने फुलून जाते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर एक ऊर्जा ऊर्जा प्रेरणा मनामध्ये येते. गवतालाही भाले फुटतात. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शारे उठतात. आता छावा छावा सिनेमा आलाय, छावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा चित्रपट येतोय, बघितलं का तुम्ही? सगळ्यांनी बघा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. काय चित्र, काय शौर्य, त्या औरंग्याचं कौर्य आणि संभाजी महाराजांचं शौर्य त्या चित्रपटात दाखवलंय. खरंच अंगाला शार येतात, काटे उभे राहतात. आणि म्हणून यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, आपले माजी मंत्री आणि या विभागातील लोकप्रिय लोकनेते साबीरभाई शेख यांनाही विनम्र अभिवादन करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित माजी मंत्री आणि ज्यांनी नारायणगावचं पाणी प्रश्न सोडवला ते आपले आमदार विजय शिवतारेजी, आणि आपला माणूस, आपला माणूस कोण? शरद सोनावणे. हेलिकॉप्टर पाठवलेलं मी त्यांना. माजी आमदार बाळासाहेब दांगट, ज्यांचा प्रवेश झाला ते आपले बाबूशेठ पाटे. चांगली मोठी तोप आहे. आता इकडे एक तोप, इकडे एक तोप. विकास रेपाळे, राम रेपाळे, ज्यांचा प्रवेश झाला ते देवराम लांडे, आदिवासी वादळ, आता ते भगवं वादळ झालंय. प्रसन्ना डोके, रोहन शिंदे, लताताई आमले, निलेश मुटके, जीवन शिंदे, संतोष चव्हाण, शुभदाताई वावळ, संगीताताई वाघ, अलकाताई फुलपगार, संध्याताई भगत, स्वातीताई ढोले, आनंद रासकर, संदीप लेंडे, पप्पूशेठ गुंजाळ, पंकज कंसे. भरपूर लोक आहेत व्यासपीठावर, दम लागला मला.
ज्यांनी मला आ? निलेश मुटके, अरे घेतलं मी नाव त्यांचं. व्यासपीठ आ?
सादिक भाई आता नाव घ्या मुस्लिम.
सादिक भाई अतार अत्तरवाले, संतोष दांगट, व्यासपीठ मोठा आहे. आणि ज्यांनी मला ही नावं लिहून दिली, आता कोणी राहून गेले असतील तर ज्यांनी दिले नावं त्याची जबाब जबाबदारी आहे. व्यासपीठ एवढं भव्य दिव्य आहे. हे व्यासपीठ आपलं शिवसेनेचं वैभव आहे. आणि समोर बसलेली ही शिवसेनेची दौलत आहे आणि शिवसेनेचं ऐश्वर आहे, संपत्ती आहे, हीच संपत्ती आहे. व्यासपीठ भरलेलं आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत माझ्या लाडक्या बहिणी, ए बाबा थांब, लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात बसले नसते तर व्यासपीठाची शोभा वाढली नसती. ही शोभा तुम्ही वाढवलेली आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे इकडे आले. नऊ वाजून गेले. मी तरी सुद्धा शरदला सांगत होतो की अरे बाबा, गावाकडची माणसं जास्त वेळ थांबत नाहीत, लवकर जातात, तू लवकर लवकर घे. शरद म्हणाला, मी आपला माणूस आहे, तशी माझी माणसं आहेत, आपली माणसं आहेत हे सगळे. आणि रस्त्याने बघता बघ येताना हजारो कार्यकर्ते या एकनाथ शिंदेचं स्वागत करत होते, आशीर्वाद देत होते. हे प्रेम मला सगळ्या पदांपेक्षा मोठं आहे. मी मुख्यमंत्री होतो, शरदनी सांगितलं तेव्हा सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्र.